रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि चांगले असाल. आणि आज आम्ही निघालो आहे पंढरीच्या वारीला. दरवर्षी आषाढी एकादशीला आळंदीवरून जी दिंडी निघते ती आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये असते. तर आज आम्ही चाललो आहे त्या दिंडीमध्ये एक दिवसासाठी, कारण की मी आतापर्यंत दिंडीचा अनुभव कधीच घेतला नाही आहे. हा माझा अनुभव पहिल्यांदा असणार आहे. आणि पाठीमागे बघताय तुम्ही, हे आपले सगळे लातूरकर मित्र आहेत आणि या गाडीने आम्ही चाललो आहे. आणि आता सध्या मी आहे सोलापूरच्या टोल नाक्यावरती आणि थोड्याच वेळाने आम्ही पोहोचणार आहे पंढरपुरात. पण पंढरपुराचं दर्शन न घेता आम्ही डायरेक्ट जाणार आहोत शिखर शिंगणापूर. शिखर शिंगणापूरचे दर्शन घेतल्यानंतर दिंडी जिकडे असेल त्या दिंडीला आम्ही सामील होऊन त्याच्यानंतर पुढचा प्रवास करणार आहोत. तर आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिंडी बघायला भेटेल, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. सकाळचा गुड मॉर्निंग चहा आपल्या लातूरकरांसोबत. सोलापूर हायवेवरून आम्ही आता सध्या आलो आहे टेंभुर्णीला आणि आताच एकाचा फोन आला होता, तुकाराम महाराजांची जी दिंडी आहे ती थोड्याच वेळात इंदापूरला पोहोचणार आहे. तर म्हणून आता आम्ही इंदापूरमध्ये त्या दिंडीला भेट देऊन त्याच्यानंतर तसंच फलटण मार्गे माऊलींच्या दिंडीला भेट देणार आहे. आणि 10:30 वाजले सकाळचे, 10:30 वाजता आम्ही पोहोचलो इंदापूरमध्ये, कारण की इंदापूरमध्ये रिंगणसुद्धा होतं आणि तुकाराम महाराजांची पालखीसुद्धा येते. तर आता आम्ही वाट बघणार आहे तुकाराम महाराजांच्या पालखीची आणि इकडे कुठेतरी थांबूयात आणि पालखीचा आनंद घेऊयात.
व्यक्ती इकडे शिफ्ट करा.
आणि आपला हा सगळा ग्रुप,
तोंडावर कोणाला ठेवू नका, आपण साईडला शिफ्ट केला तर ते सोयीस्कर होईल.
सगळे लातूरकर. चला, हे आहे गोल रिंगण इंदापूरमधील.
आणि एक्झॅक्ट पालखी ज्या ठिकाणी आपली विसावणार आहे सेंटर पॉइंटला, तिथे सुद्धा गर्दी नको आहे. 2-3 फूट ठेवूनच पोलीस कर्मचाऱ्यांनी आपलं रिंगण मारून घ्यावं. दोरी पण आहे सोबत. इथे खूप गर्दी आहे.
जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय अमोल.
थोड्याच वेळामध्ये रिंगण सुरू होणार आहे, तोपर्यंत आपण वाट बघूया रिंगण सुरू होण्याची.
10 मिनिटांमध्ये या ठिकाणी अश्वाचं आणि नगारखान्याचं आगमन होत आहे. रिंगणामध्ये एक 10 मिनिटामध्ये सर्व दिंडी प्रमुख, दिंडी चालक आणि सर्व हा वैष्णवांचा मेळा, जगत वंदनीय जगत तुकोबरायांचा पालखी सोहळा रिंगणस्थळी एक 10 मिनिटामध्ये आगमन करेल आणि आल्यानंतर आपापले खेळ, आपापल्या परंपरेचे सांप्रदायिक खेळ या रिंगणामध्ये खेळले जातील.
पालखी रिंगणात येणारच आहे, पण पालखी रिंगणात आल्यानंतर दर्शन घेता येत नाही असे आम्हाला कळाले. त्याच्यामुळे आम्ही आलो बाहेरच्या साईडला आणि पालखी रिंगणात जाण्याच्या आधीच तुकोबा रायांच्या पालखीचे दर्शन घ्यायचे ठरवले आणि बाहेर येऊन आता आपण आधी तुकोबारायांच्या पालखीचे दर्शन घेऊयात. तुकाराम महाराजांची पालखी जवळ आलेली आहे. माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन झाल्यानंतर पुन्हा आम्ही आलो ज्या ठिकाणी रिंगण चालू आहे तिथे.
बाहेर घेऊन सोडू नका, नगर उभा ठेवा, पहिले सोडू नका. बाहेर गेल्यानंतर रथाच्या या ठिकाणी ज्या ठिकाणी व्यासपीठ आहे त्याच्या डाव्या बाजूला सर्वांनी यायचं.
आणि बघू शकता थोड्याच वेळानंतर रिंगणाला सुरुवात झाली. पहिले रिंगण होते झेंडेकरींचे.
दुसरे रिंगण चालू झाले, तुळशी आणि घागर ज्या महिलांकडे आहे त्या महिला.
सर्व अंडा आणि तुळसांनी धावायचे, अंडा तुळस. नवनाथ महाराज पूर्ण झाल्यावरती आतमध्ये घ्या सगळे अंडा तुळस, बाहेर जाऊ नका.
तिसरे रिंगण होते ज्यांच्या हातात वीणा होता, म्हणजेच विनाकरी. आणि आता सरकारी अधिकारी व कर्मचारी.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, अडू नका, जाऊ द्या. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. गणेश महाराज, जाऊ द्या, जाऊ द्या, पिंटू चालव. मयूर महाराज त्या ठिकाणी, विक्रम महाराज, उमेश महाराज, ते जे आमचे सर.
थकले थकले सगळे.
यानंतर सर्व टाळकरी घेतील, टाळकरी.
आणि आता सर्व टाळकरी.
सर्वांनी जागा थांबायचं. अश्वाची पाद्यपूजा करण्यासाठी या ठिकाणी, या ठिकाणी अश्वाची पूजा करण्यासाठी प्रदीपजी गारे रिंगण प्रदक्षिणा करतील.
आणि सर्वात शेवटी ज्याची आपल्याला उत्सुकता होती, खूप आतुरता होती, अश्वांचे रिंगण.
अश्व रिंगण प्रदक्षिणा करत आलेला आहे. 1-2 मिनिटामध्ये अश्व रिंगण घालणार आहे. आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीचे रिंगण असेल. रिंगण अश्व घ्या पुढे.
लांब होतो यार.
तुझा घोडा पडला वाटतं. नाही, येऊ लागलाय पाठीमागून. बघितलात मित्रांनो, आज होती ही संत तुकाराम महाराजांची पालखी आणि पालखीचं दर्शन पण घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी रिंगणाचा सुद्धा आस्वाद घेतला, ते पण पहिल्यांदा. काय आमचं नियोजन नव्हतं की आज रिंगण असेल, पण देवाला काळजी, आज रिंगण पण झालं, देवा पालखीचे दर्शन पण झाले. आणि आता आम्ही निघालो आहे माऊलींच्या दर्शनासाठी, म्हणजे माऊलीच्या पालखीसाठी पुढे. आणि आज एका दिवसामध्ये माऊलींची पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी आणि पांडुरंगांचे दर्शन, म्हणजे तीन गोष्टी आणि रिंगण, चार गोष्टी एका दिवसामध्ये होणार आहेत. बघूया आपल्या नशिबात चारही गोष्टी आहेत का नाही. दोन गोष्टी तर झाल्यात, अजून दोन गोष्टी होतील का नाही बघूया थोड्याच वेळामध्ये. आणि आता आम्ही निघालो आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखीपासून माऊलींच्या पालखीकडे. आणि रस्त्याने जाताना सगळीकडे अशा प्रकारचे पाली दिसतील तुम्हाला आणि शिस्तबद्ध नियोजन ह्या दिंडीचं असतं. आणि जाताना आम्हाला थोडासा रस्ता भटकलो आम्ही आणि तेव्हा हा मुलगा आम्हाला रस्त्यात भेटला, त्याला पण दिंडीलाच जायचं होतं आणि त्याने आम्हाला रस्ता पण दाखवला आणि दिंडीपर्यंत तो स्वतः पण आला आणि खूप छान अशा काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आम्हाला. आणि शेवटी जाताना त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली की माऊली तुमचं खूप छान दर्शन होईल बघा, आणि ती गोष्ट खरी ठरली. माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन झाले, माऊलीचे दर्शन झाले.
अशी आहे गर्दी माऊलींच्या पालखीला. आणि असं माऊलींचं दर्शन होईल असं मला वाटलं नव्हतं, पण खूप मस्त छान असं दर्शन झालं. माऊली प्रसन्न झाले. मागे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत भाविक दिसतच आहेत. आणि पुढे माऊलींची पालखी कमीत कमी 2 किलोमीटर पुढे गेली आहे आणि तरीसुद्धा गर्दी बघू शकता माऊलींच्या पालखीला. अथांग असा जनसागर. आणि माऊलींची पालखी जर मला इकडे भेटली नसती, मी ह्या रोडनी मधून बाहेर आलो आणि माऊलींची पालखी समोरच आली. जर तिकडे मला ती पालखी भेटली नसती तर मला पुढे जाऊन पालखी गाठणं खूप अवघड झाले असते. म्हणजे मी सगळी पब्लिक, हे सगळे जे आपले वारकरी समाज आहे, हे पुढे जाऊन ह्यांना क्रॉस करून पालखीला भेटणे खूप अवघड होते माझ्यासाठी. इकडून माऊलींची पालखी आली आणि आम्ही गाडी लावली आहे इकडे ह्या रोडला. आतमध्ये एक गाव आहे निंबळक आणि तिकडे आम्ही गाडी पार्किंग केली आहे. आणि इकडून मी जसं आलो बाहेर आणि समोरच माऊलींची पालखी होती आणि माऊलींचे मस्त असे दर्शन झाले. आणि आता माऊलींना बाय बाय करत आपण जाऊया पंढरपूरला. माऊलीच्या पालखीचे दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे मोठा महादेव म्हणजेच शिखर शिंगणापूर येथे. आणि शिखर शिंगणापूरचा हा रस्ता आणि शिखर शिंगणापूरची हे आहे पार्किंग. खरं तर गाडी ही पूर्ण मंदिरापर्यंत जात असते. समोर दिसतंय मंदिर, तिथपर्यंत गाडी जात असते. पण आज खूपच जास्त गर्दी असल्यामुळे गाड्या इकडेच पार्किंग करायला सांगितल्या आहेत. आणि पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत ते मध्येच रस्त्यामध्ये बसले आहेत, कारण की कोणी पुढे जाऊ नये याच्यामुळे. तर आम्ही पण गाडी पार्किंग केली इकडेच आणि आता आम्ही निघालो आहे पुढे. आणि मागे बघू शकता आपले सगळे लातूरकर मित्र सगळे खूपच खुश आहेत, कारण की आज खूप छान असं सर्व पालखींचे दर्शन झाले, रिंगण बघणं झालं है की नाही? शिंदे सरकार काय म्हणता, सगळं व्यवस्थित झालं,
हा, छान झालं, सगळं व्यवस्थित झालं आणि एकदम आनंद झाला.
आनंद वाटला आहे की नाही?
आनंद वाटला.
हा, दर्शन कसं झालं?
छान झालं. एवढं अपेक्षित देखील नव्हतं की दोन पालख्याचे दर्शन, रिंगण आणि शिखर शिंगणापूर महादेवाचं दर्शन आणि पंढरपूर.
आणि पंढरपूर. आता आम्ही शिखर शिंगणापूरमध्ये आहेत आणि याच्यानंतर जाणार आहे पंढरपूर. आणि एवढे सगळे दर्शन एका दिवसामध्ये होणे खूप अशक्य होते, पण देवाला काळजी आणि अशक्य गोष्टी ह्या शक्य होत असतात ते असं. आणि काही नियोजन नव्हतं आमचं की एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्यात म्हणून, फक्त कोणत्या तरी एका पालखीचे दर्शन घेऊन रिटर्न जायचं असा आमचा प्लान होता. पण दोन्ही पालख्या, रिंगण, शिखर शिंगणापूर आणि पंढरपूर हे सर्व दर्शन आज होणार आहे. असा हा आजचा आमचा प्रवास आहे. चला तर शिखर शिंगणापूरचे दर्शन घेऊयात. वहाँ बैठे हमारे महादेव.
माऊली पटपट पुढे सरकत राहायचंय, चालत राहायचंय. दर्शन वारी सोडण्यात आलेली आहे. चला उरका, पटपट सरकत राहा.
इथून आहे स्पेशल रांग. आता आम्ही सर्वजण पास काढून या रांगेने जाणार आहे, कारण की खूप जास्त गर्दी आहे. जर लाईनीला थांबलो तर मला वाटतं 2 ते 3 तास आरामात जातील, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण पास काढून जाऊयात. दर्शन झाल्यानंतर बाहेर हे मान्यवर बसले आहेत वरती.
मला येऊ दे ना कोणी आज.
छान असे दर्शन झाले. आता आम्ही निघालो आहे पंढरपूरला. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आलो आहे विठ्ठलाच्या मंदिरात म्हणजेच पंढरपुरात. रात्रीचे वाजले आहेत 9:30 आणि 9:30 वाजता आम्ही पोचलो आहे पंढरपुरात. आणि मंदिर चालू आहे का नाही ते अजून माहिती नाही आहे, पण जाऊयात, दर्शन घेऊयात माऊलीचे, कारण की खूप उशीर झाला आम्हाला यायला आणि भयानक गर्दी आहे रात्रीच्या 9 वाजता पण.
आणि सगळे आपले मित्रमंडळी पुढे पुढे पळत आहेत, कारण की उशीर झाला आहे भरपूर. दर्शन लवकर घेणे आणि लवकर घरी निघणे असा विषय आहे आजचा.
नंबर
मस्त दर्शन झालं आज आपलं सगळं.
आजचा दिवस
4 का 5 दर्शन, 2 दिंडी, 1 रिंगण,
5 दर्शन, तुकाराम महाराजाची पालखीचं दर्शन, रिंगण, ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीचं दर्शन, शिखर शिंगणापूर भूमिनाथचं दर्शन, आणि आता पांडुरंगाचं दर्शन.
हा पंढरपूर विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन. हे बघा
जीवन सार्थक झालं.
समोरच आपल्या नामदेव पायरी, संत नामदेव महाद्वार. खूप छान असं सजवलेलं आहे पंढरी, कारण की आषाढी एकादश जवळच आली आहे, त्याच्यामुळे खूप छान असं सुंदर सजावट केलेली आहे. आणि आता रोषणाई दिसते तुम्हाला, 1-2 दिवसानंतर फुलांनी सुद्धा सजवले जाईल मंदिराला. आपण दर्शन घेऊया आणि दर्शन झाल्यास परत भेटूया. असा आहे पांडुरंगाचा दरबार. ही लाईन आहे डाव्या साईडला आणि समोर आहे ते मंदिर. इथून घेतले दर्शन श्रींचे आणि आता आलो आहे बाहेर. आपल्या लातूरकर मित्रांसोबत आपल्या पांडुरंगाच्या चरणी हा आहे शेवटचा फोटो, कारण की आता वाजले आहेत संध्याकाळचे 10 आणि हा आजचा शेवटचा फोटो होता, कारण की आता आपण डायरेक्ट इथून घरी जाणार आहेत. आणि आज खूप छान असं सुंदर आपल्या लातूरकर मित्रांसोबत, जे लातूरकर आपले मित्र आहेत त्यांच्यासोबत खूप छान असा प्रवास आणि खूप छान असं देवदर्शन झालं. आणि आजचा हा ब्लॉग पण इथंच संपवूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.